जय भीम. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माझं नाव कविता दिलीप चौथमल. मी BEST उपक्रमातील माजास आगार येथे महिला वा बसवाहक म्हणून मागील तीन वर्षापासून काम करते. माझा चेक नंबर एकशे बावीस चारशे पंच्याऐंशी. सदर ठिकाणी नोकरीला लागण्यासाठी व्यवस्थापनेने माझ्याकडून वीस हजार रुपये जबरदस्तीने जमा करून घेतले आहे. या मातृत्वामुळे प्रसूती रजा घेतली होती. प्रसूतीनंतर दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी मी पुन्हा कामावर रुजू होण्यासाठी माजास आगार येथे गेले, पण ठेकेदार company Mateshwari urban transport solution private limited यांनी मला जाणूनबुजून सेवेत घेतले नाही. माझा माझ्या प्रसूतीचा अपमान करत मुलुंड आणि माजास आगारातील व्यवस्थापक अनिकेत शिंदे यांनी मला सरळ शब्दात सांगितले, तुझी प्रसूती झाली, आता घरी जा, पोरं बाळ सांभाळ, तू आमच्या कामाची नाहीस. ही वाक्य एका स्त्रीला अपमानित करणारी नाही का? मी या अन्यायाविरोधात माझ्या कामगार संघटनेमार्फत शासनाकडे तक्रार दाखल केली, पण त्यानंतर उलट ठेकेदार कंपनीकडून माझ्यावर मानसिक छळ सुरू झाला. माझा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर कंपनीच्या महिला कर्मचारी श्रावणी परब, अनिशा नायडू या दोघींकडून मला सातत्याने फोन येऊ लागले. कधी प्रेमाने तर कधी धमकी देऊन ऑफिसला ये, नाहीतर मॅनेजमेंटला सांगते की तुला काम नकोय, अशा शब्दात मला दबाव आणला गेला. चोवीस ऑक्टोबर मी स्वतः संघटनेचे सरचिटणीस प्रदीप मगरे साहेब यांना भेटले आणि सदर प्रकार कळवला. त्यांनी श्रावणी परब यांना विचारले की तुम्ही कोणत्या अधिकाराने हे प्रकरण हाताळत आहात, यावर त्यांनी उत्तर देणं टाळलं. त्यानंतर मी व्यवस्थापनेच्या म्हणण्याप्रमाणे ठेकेदाराच्या मुख्य कार्यालयामध्ये गेले. माझ्यासोबत सहकारी सुप्रिया कदम यांना घेऊन वडाळा उद्योग भवन येथे कंपनीच्या ऑफिसमध्ये गेले, पण सुप्रिया कदम यांना आत सोडले नाही. एका कॅबिनमध्ये बसून श्रावणी परब आणि अनिशा नायडू यांनी चौकशी सुरू केली. त्यांचे बोलणे उद्धट, धमकीबाज आणि मानसिक त्रास देणारे होते. मी माझ्या नऊ महिन्याच्या मुलीसह तिथं बराच वेळ बसले, पण शेवटी कोणताही निर्णय न घेता त्यांनी मला वाद घा-, घा-, घालत बाहेर जाण्यास भाग पाडले. आज या सर्व प्रकारामुळे मला आणि माझ्या कुटुंबियांना मानसिक, आर्थिक त्रास आणि सामाजिक त्रास सहन करावा लागत आहे. एका स्त्रीला तिच्या मातृत्वामुळे नोकरीपासून वंचित करणे, तिच्यावर दडपशाही, अपमान आणि धमकी देणे हे महिला कामगार संरक्षण कायद्याचे थेट उल्लंघन नाही का? म्हणून मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्याकडे मागणी करते की या प्रकरणाचा सखोल तपास करण्यात यावा. ठेकेदार company Mateshwari urban transport solution private limited आणि संबंधित अधिकारी अनिकेत शिंदे, गिरीश वाजपेयी, श्रावणी परब आणि अनिशा नायडू यांच्यावर चौकशी व कारवाई करण्यात यावी. माझी तात्काळ पुनरावृत्ती करण्यात यावी आणि न्याय मिळवून द्यावा. मी एक साधी महिला बसवाहक असून माझी इतकीच चूक झाली की मी आई झाले.
पण आता मी शांत बसणार नाही, कारण हा माझा केवळ एकटीचा नव्हे तर प्रत्येक कामगार स्त्रीचा मातृत्वाचा आणि सन्मानाचा जगण्याचा अधिकार आहे. मला खात्री आहे की माझा हा व्हिडिओ आमचे उपमुख्यमंत्री श्री एकना एकनाथजी शिंदे साहेब यांच्यापर्यंत पोहोचल्यावर ते आपल्या लाडक्या बहिणीला न्याय मिळवून देतीलच. जय संविधान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.